राज्यातील कांदा निर्यातीमध्ये मोठा घट बघायला मिळते, मोठी घट झाली आहे. नाशिकसह राज्यातून बत्तीस टक्के कांदा निर्यातीत घट झालेली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा निर्यातीत जवळपास पाच पूर्णांक ऐंशी लाख टनांची घट झाली आहे. त्यामुळे आता भारताच्या परकीय चलनात आठशे तेवीस कोटींची घट झाली आहे. याचा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. दुसरीकडे कांदा निर्यातीत पाकिस्तान, चीन आणि इजिप्तनं आघाडी घेतली आहे. राज्यातील कांदा निर्यातीमध्ये मोठा घट बघायला मिळते, मोठी घट झाली आहे. नाशिकसह राज्यातून बत्तीस टक्के कांदा निर्यातीत घट झालेली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा निर्यातीत जवळपास पाच पूर्णांक ऐंशी लाख टनांची घट झाली आहे. त्यामुळे आता भारताच्या परकीय चलनात आठशे तेवीस कोटींची घट झाली आहे. याचा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. दुसरीकडे कांदा निर्यातीत पाकिस्तान, चीन आणि इजिप्तनं आघाडी घेतली आहे.